गरजेचं आहे. विकास पाहिला, विकास विकास वासलेवाडी फक्त आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये लीडवर वन साइड असणारे गाव, वन साइड असणारे गाव. पंढरपूर तालुक्यात विटे या ठिकाणी आपण 33 सबस्टेशन मंजूर केलं, त्या ठिकाणी आपण मायनस मध्ये आहे. उत्तर तालुक्यामध्ये मार्डी आणि हिपरगा या दोन ठिकाणी मंजूर केलं, ते दोन्ही ठिकाणी आपण आहे. मोहोळवरती आपण 250 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. दांगडेवाडी मायनस आहे, मलिकपेठ मायनस आहे, देगाव मायनस आहे, वाळूज मायनस आहे, नरखेड मायनस आहे. 165 कोटी रुपयाचा रस्ता मोहोळ ते बेगमपूर आपण मंजूर केला. तांबोळे मायनस आहे, वरकुटे मायनस आहे, औंढी मायनस आहे, बेगमपूर मायनस आहे. सौंदर्य त्या ठिकाणी फक्त अख्ख्या वैराग पासून बेगमपूरच्या रस्त्यामध्ये फक्त सौंदर्य हे गाव फक्त प्लस मध्ये आहे. सांगायचा विषय म्हणजे की फक्त विकासावरती मतं मिळतात असे नाही. मालकांना आम्हाला नेहमी सांगितलं जायचं, या ठिकाणी दारूला पैसे मागतात, बोकडाला पैसे मागतात, काय करतात. आमच्यासारखे सुशिक्षित लोकप्रतिनिधी असताना जर आम्ही दारू प्यायला पैसे देणार असेल, मटणं खायला पैसे देणार असेल, तर लोकप्रतिनिधीचं काय काम आहे? म्हणजे लोकप्रतिनिधी नक्की काम काय करायचं हे तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये सांगितलं पाहिजे की लोकप्रतिनिधीने शेवटच्या 15 दिवसामध्ये येऊन कोट्यवधी रुपये खर्च केले पाहिजेत, तरुणांना दारूच्या व्यसनामध्ये लावलं पाहिजे, मटण बोकडं पार्टी केली पाहिजे, गावाच्या विकासाचा काय संबंध आहे? असं असेल तर फार चांगलं. मी एक व्यवसाय होतो, 5 वर्ष मी माझा व्यवसाय केला असता, मालकाने मालकाची शेती पाहिली असती, कारखाना पाहिला असता, बाळराजांनी त्यांचे उद्योग केले असते. कशासाठी 5 वर्ष दिवस रात्र तुमच्यासाठी झटायचं? ही भूमिका पहिली महत्वाची आहे. तुम्हाला पोलीस स्टेशनला फोन करायची गरज नाही, बीडीओ ऑफिसला फोन करायची गरज नाही, तहसीलला करायची गरज नाही, एमएससीबीला करायची गरज नाही. कशासाठी वेळ घालवायचा? का तुमच्या सुखादुःखात यायचं? जर एक उमेदवार येतो, सर्व विरोधक एकत्र होतात आणि तुमच्यावरती 30,000 मताचं लीड टाकतात. 30,000 म्हणजे थोडी गोष्ट नाही. 5 वर्ष दिवस रात्र कष्ट करणारे आपले कार्यकर्ते मालकांच्या नेतृत्वात काम करत असताना जर 15 दिवसामध्ये तुम्ही उमेदवार येतो आणि जिंकून जातो, म्हणजे तुम्हाला विकासाची गरज आहे का नाही सांगा. अनगर सह 10 गावाची आपण उपसा सिंचन योजना केली, ते जाऊ द्या, त्याच्या अगोदर सांगतो, 95 साली मालक आमदार झाल्यानंतर राष्ट्रीय उपसा सिंचन योजना मंजूर केली. 2009 पर्यंत बऱ्यापैकी सुरुवातीच्या कालावधीमध्ये योजना मंजूर झाल्यानंतर काही कालावधीमध्ये संत गतीने कामं चालतात. 2009 पर्यंत मालकांनी बऱ्यापैकी काम करण्याचा प्रयत्न केला. 2009 ते 19 पर्यंत आष्टी आणि शिरापूर दोन्ही योजनेसाठी संत गतीने कामं चालली होती. त्या योजनेला पहिल्या निधी कुठला मागितला असेल तर आपण आष्टी आणि शिरापूरसाठी निधी मागितला. मालक, आष्टी उपसा सिंचन योजनेसाठी 250 कोटी रुपयाचा निधी आणला जुन्या, एकही गाव प्लस मध्ये नाही आपलं. मदन पाटील, आष्टी उपसा सिंचन योजना ज्या ज्या गावाला आता लाभ होतो, जिथं कामं चालू आहेत, कोट्यावधी रुपयाचा निधी आहे, एकही गाव प्लस नाही, सर्व बूथच्या बूथ मायनस आहेत. बाळराजे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे एकही बूथवरती लीड नाही, एकही बूथवरती. त्या पद्धतीची कामं. त्याच्यानंतर आपण आता 10 गावांची वाडे उपसा सिंचन योजना केली, त्याच्यामध्ये 5 गाव मालकाच्या अनगरचं वाड्या वस्त्यामधले, उर्वरित 5 गाव कोणाची वाडी असेल, चिखली असेल, वापळे असेल, अजून गावं जी असतील त्या गावामध्ये सुद्धा मालक आपण लीडवरती नाही. म्हणजे नक्की माणसांना, जनतेला विकास कशा पद्धतीचा पाहिजे किंवा आमदारांसाठी एक चाकोरी पद्धत तुम्ही नोट्स दिली पाहिजे की आमदारांनी एवढंच काम करावं, आमदारांनी महिन्यात एकदा येऊन पंचायत समितीत नमस्कार घालून जावा, आमदारांनी कुठलं इलेक्शन आल्यानंतर एवढा एवढा निधी आम्हाला द्यावा, आमदारांनी त्यांची निवडणूक लागल्यानंतर एक 100-200 प्रत्येक गावात बोकडं नेऊन द्यावी, दुसऱ्या काय गोष्टी असतील त्या कराव्यात. या गोष्टी जर निकष असतील तर नक्की तुम्हाला सांगतो फार चांगल्या प्रकारे निवडणुका पार पाडतील. कारण 4-4.5 वर्ष त्या नेत्यांनी स्वतःच्या कष्टाने काम करून पैसा कमवले आणि घालवले. परंतु आम्ही दोघांनी निर्णय घेतला मालकाने, आम्ही एकही रुपया कोणाला दारून द्यायचा नाही, एकही रुपया कोणाला बोकडाला मटणाला द्यायचा नाही. ही भूमिका ठेवून घेतली. एक वेळेस विजय नाही मिळाला तरी चालेल, पण चुकीची वळणं तरुण पोरांना वाईट दिशेला आम्ही लावणार नाही, या भूमिकेतून आम्ही घेतली. आणि एवढंच नाही, आता सांग स्नेह मेळावा आहे, सर्वच गोष्टी तुम्हाला समाधानकारक वाटतील असं बोलणं योग्य वाटत नाही मला, कारण 2-3 दिवसाच्या नियोजनामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्ही सर्वजण एवढे माहितीमध्ये आलोय. सर्व गावचे प्रमुख 142 गावातील, सर्व गावचे प्रमुख 142 गावातील प्रमुख आहेत. 142 गावातील मान्यवरांना आपण कामं दिले. कुणी सांगा राजेंद्र पाटील मालक, यशवंत माने, बाळराजे अजिंक्य पाटलांनी 1 रुपया तुमच्याकडून घेतला, कुणी सांगा एक जणांनी. अशा पद्धतीने आम्ही एक प्रत्येक कार्यकर्त्याचा स्तर आर्थिक स्तर उंचवण्यासाठी त्याला आम्ही मदत करण्याचा प्रयत्न केला. उलट ती कामं दिल्यानंतर त्या कार्यकर्त्याला जर आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसेल तर आम्ही त्याला मदत करायचा प्रयत्न केला. तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीने आम्ही कामकाज करतो. बाळराजे पाटील साहेब, 2029 ची निवडणूक आहे. तुम्हाला मी 23 तारखेची मोजणी झाली, 24, 25, 26 3 दिवस सलग मी मोहोळ मतदारसंघामध्ये कुठं ना कुठं फिरून गेलो. त्याला कारण असं आहे, माझ्यासारख्या नवख्या उमेदवाराला 15 ते 17 दिवसामध्ये मालकांनी आमदार करून पाठवलं होतं. माझी जबाबदारी येणाऱ्या 5 वर्ष, मला पद असले नसलं त्याचा काय फरक पडत नाही. 5 वर्ष तुम्ही जे माझ्या उपकार केले, तुम्ही मला आमदार करून, त्याच्यामुळे माझी जबाबदारी आहे 2029 पर्यंत बाळराजे पाटलांना आमदार करून विधानसभेला पाठवण्यासाठी.
परंतु लोकनेते परिवार, लोकनेते परिवार, मालक अण्णा यांच्या नावावरती तुम्ही किती दिवस चालणार? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत करण्याची जबाबदारी कोणाची? फादर बोर्ड असेल, युवक बोर्ड असेल, विद्यार्थी असेल, महिला असतील, युवती असतील, फ्रंटल असेल, तुम्ही मला प्रामाणिकपणे सांगा त्या पदाधिकाऱ्यांनी किती काम केलं तुम्ही मला सांगा. फक्त बूथ कमिटी ही यादीवरती नकोय. बूथ कमिटी ही खऱ्या अर्थाने पक्षाचा आर्क आहे. जर बूथ कमिटी सक्षम असेल तरच तुम्ही पक्ष वाढवू शकता. फक्त मालकांनी अण्णांच्या दोघांच्या नावावरती आणि त्या तिघांच्या कामावरती मतदान घ्यायचं, ठीक आहे ना. ज्यावेळेस आपण ग्रामपंचायत लढवतो त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्याला त्रास किती होतो.
अनगर अनगर
त्याच पद्धतीने आपण लोकसभा विधानसभेला सुद्धा आपण काम करणं गरजेचं आहे. कारण येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सर्वांना संघर्ष आहे.
एका नाव
राजन पाटील मालक त्यांच्या दोन काय फरक पडत नाही, काही फरक पडत नाही, त्यांचं कुणी वाकडं करू शकत नाही.
ते बी
तुम्हाला स्पष्ट माहिती सांगतो तुम्हाला, खरा त्रास होणार आहे तुम्हाला.
ते पलीकडे जरा
बैरागवाडीचा सुनील असेल का बघा बाबर, 7-7 जणांवरती 307 गुन्हे दाखल केलेले आहेत पाठीमागे, बरोबर आहे का नाही?
झालं फोन.
आहे का कोण बैरागवाडीचं? कुणी नाही आहे का? बरोबर ना? झाले गुन्हे दाखल झाले का?
ते अनगरमध्ये
अशा पद्धतीचे बोगस गुन्हे दाखल होतील एवढं लक्षात ठेवा.
तीच इथं बंद करून आलो.
कुणावरती कुठला गुन्हा दाखल करायचा मी अट्रॉसिटी बद्दल बोलणार नाही. इतर गुन्हे तुम्हाला सांगतो लादले जातील, त्याला संघर्ष करण्यासाठी तुम्हाला तयार राहावं लागेल. येणारा 5 वर्षाचा काळ तुमचा संघर्षमय आहे आणि संघर्षातून सत्तेतील पक्ष विरोधात जातो, विरोधातील पक्ष सत्तेत येतो. त्याच पद्धतीने तुम्हाला 5 वर्ष काम करावं लागेल. आणि बाळाजी पाटील तुम्हाला विनंती करतो, आजपासूनच सर्व आपल्याला पक्ष संघटना या मजबूत करावं लागतील. ज्याला ज्याला काम करायचंय, प्रामाणिकपणे काम करायचंय, ते त्या संघटनेत येणं गरजेचं आहे. फक्त महिला भगिनींनी सुद्धा फक्त पद घेऊन फक्त स्टेजवरती येऊन किंवा न करता भारतीय जनता पक्षाची बूथ कमिटी कशा पद्धतीने असते ती तुम्ही पहा. भारतीय जनता पक्षाची बूथ कमिटीचे नेते म्हणजे कधी स्टेजवर दिसणार नाही, पण प्रत्येक घरात जाऊन ते काम करतात. तुम्हाला सांगतो, आपण तुम्ही असो मी असो, मी त्याच्यातीलच आहे. आपण 20 नाव बूथची देतो, बूथ कमिटी सदस्याला माहित नसतं मी बूथचा सदस्य येतो. असं न करता प्रत्येक गावातील नेते मंडळींनी जाऊन प्रत्येक गावात 4-5 बूथ असतील त्यांची बैठक घेणं गरजेचं आहे. त्या बूथवरती वस्तीवरती जाऊन सक्रिय तरी कोणाला काम करू वाटतंय त्या पद्धतीने त्याची नावं घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये 2-3 महिला घेणं गरजेचं आहे, युवक घेणं गरजेचं आहे, मागासवर्गीय प्रतिनिधी घेणं गरजेचं आहे, ओबीसी प्रतिनिधी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये काम करावं लागणार आहे, तुम्हाला सांगतो.
जर अशा पद्धतीने तुम्ही काम नाही केलं तर त्याचा खऱ्या अर्थाने त्रास किंवा तोटा हा तुम्हाला होणार आहे. मी पुन्हा सांगतो, मालकांना किंवा त्यांच्या परिवाराला होणार नाही. परंतु मालक, तुम्हाला मी विनंती करतो, 2029ची निवडणूक असेल, आपल्याला बाळराजांना विधानसभेतून पाठवायचं असेल आणि या येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सोपं समजू नका, संघर्ष आहे. आमदार आमदार असतो, विरोधातला आमदार असतो तर ते स्वागत करणं गरजेचं आहे, त्या शब्दाला किंमत असते, लक्षात ठेवा. तो लोकप्रतिनिधी आहे, असं प्रचाराचा काळ संपून सगळं जाऊ द्या, त्याच्या शब्दाला किंमत असते. तो आपल्या विरोधातला आमदार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आमदारापेक्षा त्याच्या बाजूला जी चौकडी आहे ना, त्याचा तुम्हाला त्रास होणार आहे. आमदाराचा त्रास किती होईल मी सांगू शकत नाही, कारण आमदार हा कामात गुंतलेला असतो, त्याला माहित असते आपल्या मतदारसंघासाठी आपण काय केलं पाहिजे. त्याच्यावरती लोड आहे, 3,500 कोटी रुपये या आमदाराने पाठीमागचे आणलेलं आहे. त्याच्यापेक्षा कशा पद्धतीने आपण काम करावं ही त्याची जबाबदारी आहे, त्याच्या डोक्यामध्ये 24 तास ती असते. परंतु पाठीमागील 10-15 वर्षाचा बदला कशा पद्धतीने घ्यायचा ही पाठीमागील चौकडी ठरवत असणार आहे आणि ती चौकडी तुम्हाला त्रास देत राहणार आहे. त्याला जर श्रेय द्यायचा असेल, 29ला आमदार करायचं असेल तर मालक मी तुमच्या बरोबर आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर आपण बाळराजे पाटील यांना विधान परिषदेची मागणी करणं गरजेचं आहे. जर आपण एक आमदारला आमदार समोर उभा केला तर तुमचं कुणीही काही करू शकणार नाही. एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व तुम्हाला या ठिकाणी युवकांमध्ये आहे आणि बाळराजेच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र चांगल्या प्रकारे काम करू आणि 2029 पर्यंत मालकांचं चिरंजीव आमदार होईपर्यंत मी नक्कीच प्रामाणिकपणे तुमच्यावर काम करेन. आमदार जर नसेल तरी सत्ता आपली आहे, अजितदादा वरती बसलेले आहेत, तुमचे कुठलेही काम असेल तो प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करू. परंतु तुम्हाला सांगतो की तुम्हीही प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणं गरजेचं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही कोणाला त्रास देऊ नका. तुम्हाला जर अन्याय कोण करणार असेल तर तुमच्या बाजूने आम्ही नक्कीच पाठिंबा देऊ, एवढंच मी सांगतो. नमस्कार.
धन्यवाद तात्या, अखंडपणे तुम्ही आमच्या सोबत आहात. यानंतर विनंती आदरणीय मालकांना त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
या ठिकाणी जो आपण एक मेळावा आयोजित केला, या मेळाव्यासाठी या ठिकाणी ज्यांनी आपल्या पुढं विचार व्यक्त केले ते आपल्या तालुक्याचे अतिशय कर्तृत्ववान आमदार आमचे मित्र यशवंत माने, मंचकावर असणारे पंढरपूर तालुक्यातील आमचे मार्केट कमिटीचे चेअरमन बाप्पा, यांच्यावर असणारे सर्व महायुतीचे घटक पक्षांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोहोळ, पंढरपूर आणि उत्तर सोलापूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि महिला तरुण सहकारी मित्र, आज इथं आपण गेल्या 8 दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या हितगुज साधावं, आपलं मनोगत ऐकून घ्यावं, विचारात राहिलाय असं मला वाटत नाही. पूर्वी शाहीराव पाटलांचे आणि बाबूराव पाटलांचे दोन गट असायचे, परंतु ते विकासाचे मुद्दे घेऊन त्या समाजासमोर जायचे आणि त्याला लोक मदत करायचे. आता इथं मी गेल्या 8 दिवसामध्ये अनेक लोक मला येऊन भेटले, अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि म्हणून करता मी ठरवलं की एकदा आपल्याला इथं बोलवायचं आणि आपल्याशी आपलं हितगुज साधायचं. या निवडणुकीमध्ये जो आपल्याला अपयश आलं, राजकारणामध्ये अशा प्रकारचे चढउतार होत असतात. माझ्या वडिलांना मी जेव्हा सरपंच झालो त्यावेळेला मला बोलून घेतलं आमच्या आई, आमच्या बहिणी आणि मला, आणि त्यांनी सांगितलं की राजन, आजपासून तुला संघर्षाला पुढे जावं लागेल, आजपासून तुला अशा टीका टिप्पणीला पुढे जावं लागेल, आजपासून तुला आरोप प्रत्यारोप याला पुढे जावं लागेल आणि त्याला जात असताना आपण धैर्याने गेलं पाहिजे नाही, आपण हताश व्हायचं नाही. राजकारणामध्ये कोणी ताम्रपट घेऊन आलेलं नसतं, त्यामुळं ते दिवस मला आता आठवले आणि म्हणून मी आपल्या आवर्जून बोलवलं की राजकारणामध्ये असे चढ उतार होत असते, आपण हातबल होऊ नका. आता एक कार्यकर्ता रडायला लागला, रडायचं नसते, लढायचं असतंय.
आपण रडायचं नाही आहे. हे कोण तांबडपट घेऊन आलेलं नसतं. त्यामुळं अपयश आलंय ते म्हणत आहे ना, यश आलं होरावून जायचं नाही, अपयश आलं नाराज व्हायचं नाही, आपण पुन्हा काम करायचं आहे. आपला सरकार आपला आहे. आपले आमदार जरी आज आमदार नसले तर ते आज आपले आमदारच आहेत. कारण अजितदादाजवळ त्यांच्या पेपरला जेवढे किंमत असेल मंत्रालयात, तेवढी मला वाटत नाही कोणाच्या पत्राला किंमत असेल म्हणून. आणि म्हणून आपण आपला धर्म सोडायचा नाही. इथं सांगितलं की कुठं बोकडावर मटणावर मटण आमदार होत किंवा मतं टाकतात, त्यांचं अनालिसिस वेगळा असतं. म्हणून आपण यशवंत तात्याच्या माध्यमातून ते आपल्या भागाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आणि त्याचबरोबर उद्याच्याला जर विरोधकांना, म्हणजे आमचे विरोधक पण आता जिल्ह्या तालुक्याच्या सत्तेमध्ये असतील, त्यांना जर कुठं विकास कामासाठी आमची गरज पडली तर नक्कीच आम्ही मोहोळ तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांना मदत करण्याची भूमिका स्वीकारणार आहोत, कारण तो आमचा धर्म आहे. इथं मी 8-10 दिवस अनालिसिस केलं की नेमकं आपण चुकलो कुठे. आज इथं अनेकांनी आपले मनोगते व्यक्त केली. मी काय फार राजकारणातला तज्ञ आहे, मला सगळं राजकारणातलं कळतं अशातला भाग नाही, परंतु गेल्या 8 दिवसामध्ये आता सांगितलं की एवढा विकास केला पण सगळी गावं मायनस गेली म्हणून कसं काय असू शकतं तसं. इथं मी अनालिसिस करण्याचा प्रयत्न केला की आपल्या तालुक्यातला किंवा मतदारसंघातला एकही कार्यकर्ता हा काम करायला कमी पडलेला नाही. हे फॅक्ट आहे. मी म्हणजे माझं ग्रामदैवत अनगर आहे. मी तुम्हाला इथे बोलून खुश करतोय म्हणून नाहीये, माझा तो स्वभाव पण नाही. माझ्या अनगर माझं तोंड आहे. याच्यामध्ये एकही कार्यकर्ता येत किंचित कमी पडला ही मी मानणारा कार्यकर्ता नाही आणि निवार सत्य आहे. आमदार याच्या पुढं एवढा कर्तृत्व मिळेल असं मला कधीच वाटत नाही. एवढा कर्तृत्व आमदार आपल्या सगळ्याच्या तुमच्या ताकदीने मिळाला होता, आमदार कमी पडला नाही.
आणि हे असं असून ह्याला जबाबदार कोण आहे ह्या अपयशाला? तर मी अतिशय मोठ्या मनानं आणि अनगरला पुन्हा सांगेल की त्याला जबाबदार मी आणि अनगर आहोत. याचं कारण सांगेल मी, लोकांना बदल हवा असतो. हे अनेक उदाहरण आहेत. मी खूप बारक आहे, म्हणजे मी त्यांची तुलना करू शकत नाही, पण इंदिरा गांधी पडल्या होत्या, अटल बिहारी वाजपेयी पडले होते, शंकरराव चव्हाण पडले होते, विलासराव देशमुख पडले होते, म्हणजे मुख्यमंत्री पुन्हा नारायण राणे पडले होते, पुन्हा निलंगेकर पडले होते, असे अनेक मातब्बर पडले होते. त्याचं कारण हे होतं की निगेटिव्ह होती, नकारात्मक. तसं आज आमच्याकडे 42 वर्ष सत्ता होती आणि 40 वर्ष सत्ता म्हणजे दोन पिढ्या पुढे गेल्या, दोन पिढ्या पुढे गेल्या. एवढी एवढी जनरेशन, दोन पिढ्याचं जनरेशन पुढे गेलं. त्यामुळे त्यांना परिवर्तन हवं असतं, बदल हवा असतो. आणि तेवढा एकाच कारणासाठी की इथं बदल आम्हाला पाहिजे नाही, एवढ्या एका कारणासाठी इथं हे आम्हाला पराभवाला पुढे जावं लागलेलं आहे. तरी आपण न खचून जाता पुढच्या काळामध्ये नव्या उमेदीनं हा पराभव इथपर्यंतच आहे, निगेटिव्ह वोटिंग म्हणून. उद्या जिल्हा परिषदला परिवर्तन होणार आहे, तुम्हाला आता लिहून सांगतो, त्यामुळे तुम्ही नाराज होणार. सत्ता परिवर्तन करायचं ह्या कुणी माझ्यावर टीका टिप्पणी केली, कुणी मोठ्या मोठ्यानं भाषणं केली म्हणून त्यांना यश आलेलं नाहीये. हे परिवर्तनाचं यश आहे, हे कुणाच्या कर्तृत्वाचं नाहीये. त्यामुळे त्याचं श्रेय कुणी घ्यावं असं मला वाटत नाही. काही मुद्दे काढले म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळं असतं, प्रत्येकाची मत अनालिसिस वेगळं असतं. अपर तहसीलदारचा मुद्द्यामुळे तुमचा पराजय झाला असं म्हणतात. मी पहिल्यांदा सांगितलं की ह्याला कुठलाही मुद्दा नाही, ह्याला एकच मुद्दा की राजन पाटलांची सत्ता घालवायची जनतेनं ठरवलं आणि म्हणून त्याचा सत्ता गेली. त्याच्यामध्ये दुसऱ्या कुणाचाही त्यात श्रेय नाही. परिवर्तन, निगेटिव्ह वोटिंग करायचं आम्हाला, आम्हाला बदल हवा. हे मानसिकता असते, ही म्हणजे त्याला काय म्हणायचं, हा मानसिकता असते लोकांची की बदल हवा आपल्याला, त्याच्यातून झाला. आता अपर तहसीलदारचा कार्यालयाचा बरेच जण उल्लेख करतात. आता मला तुम्ही सांगा, की लोकसभेला आम्ही 63,000 मतांना मायनस आहे. तेव्हा होतं का अप्पर तहसील कार्यालय? मग तेव्हा कशी 63,000 मतं आम्हाला कमी पडली? आणि अप्पर तहसील कार्यालय झाल्यानंतर आमदारकीला पुढे आम्ही गेलो, 29,000 मायनस आहे, म्हणजे 34,000 मतं परत आले. म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी तेवढं काम केलंय. आपल्या माहितीसाठी सांगतो की जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली यशवंताच्या त्याच वेळेला माझ्या मनात पाल चुकली होती की आपला धोका होऊ शकतो. 63,000 मताचं मायनस झालं तर मला अशोक यांनी फोन केला होता, त्याचा ना तुम्ही 63,000चं लीड पडलंय. त्याच वेळेला माझ्या मनात लक्षात आलं की आपण आता धोक्याच्या बाउंड्रीवर आहोत. तरी सुद्धा त्याच वेळेला लक्षात आलं की ही जी 63,000 मतं कमी पडली तेही निगेटिव्ह आम्हाला वोटिंग म्हणून राजन पाटलाला, बाकी कोणाला होता बीजेपीचं त्यात काही नाही, तुमचं शिवसेनेचं काही नाही, अनगरकर आणि राजन पाटील यांच्याबद्दल निगेटिव्ह वोटिंग म्हणजे नकारात्मक वोट ही मानसिकता, दोष कोणाचाच नाही. तर अशी मानसिकता आपल्या तालुक्यातली झाली असं नाही. शंकरराव मोहिते पाटला पाडलं होतं, फार बलाढ्य माणसं होती. नामदेवराव जगतापांना पाडलं होतं, खूप बलाढ्य माणसं, आपण केलं त्यांच्या पुढे. ह्याला का पाडलं होतं? नकारात्मक वोटिंग म्हणून. गणपतराव आत्ताच उदाहरण, कसलं त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याबद्दल एक मुद्दा नव्हता. ज्यावेळेला ते पराजित झाले त्यावेळेला त्यांच्यात एक सिंगल मुद्दा तर पाहिजे होता, नव्हता मुद्दा, तरी पाडलं. तुम्हाला भीमाचं उदाहरण सांगतो. भीमाचं आता हे आहे तिथं, भीमाचं उदाहरण सांगतो. भीमाला जेव्हा आम्ही पडलो त्यावेळेला जिल्ह्यात एक नंबरचा भाव दिलता भीमाला, दिलता का नाही? एक नंबरचा त्या काळात भीमाचा भाव दिला होता. एवढे देऊन 16 कोटी रुपये आमचे शिल्लक होते. परिचारक बाप्पा आहे तिथं, बाप्पा आहे तिथं, बाप्पा आहे तिथं, डायरेक्ट आहे तिथं. कसं होतं? 16 कोटी रुपये शिल्लक होते, जिल्ह्यात चांगला भाव दिला होता. परिचारक सारखा योगी पुरुष त्याचं नेतृत्व करत होता, ते लोकांनी पाहतात. म्हणजे काय झालं तर निगेटिव्ह बदल पाहिजे आता, नको हे म्हातारा, हे म्हातारा, हे म्हातारा, हे धोत्रे बित्रे नको, आम्हाला नवीन पाहिजे. फॅक्ट आहे, वस्तुस्थिती सांगतो मी. म्हणजे निगेटिव्ह वोटिंग मध्ये तिथं आम्हाला पराजय पत्करावा लागला होता. ते उदाहरण तुम्हाला सांगितलं. एवढं चांगलं काम केलं तरी सुद्धा तिथं निगेटिव्ह वोटिंग मध्ये पडावं लागलं. आणि तीच पिलावळ आमच्या शिमगा करत सभा तालुकाभर फिरत होती, तीच पिलावळ की जे ती भीमाचं वाटोळं केलं तीच पिलावळ आता तालुक्याचं वाटोळं करण्यासाठी फिरत होती. लोकांनी त्याला स्वीकारलं. असो, ह्याच्यावरून माझं मत तयार झालं. ह्याच्यामध्ये दोष कोणाचा नाही, तात्याचा नाही ना कोणाचा, माझा दोष आहे. अनेक वर्ष माझ्याकडे सत्ता, माझ्या विचाराची सत्ता. निंबाळकर सुद्धा आमच्याच आलते ना 95 साली, 90 सालापासून. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा ह्याच्यामध्ये कुठलाही इश्यू, आता मला सांगा, अपर तहसीलदारचा इश्यू ह्या एकेच्या गावात मायनस व्हायला पाहिजे का नाही? आता वडवळ मायनस व्हायचं काय करणार आहे, गोटेवाडी मायनस व्हायचं काय करणार आहे, सावळेश्वर मायनस व्हायचं काय करणार आहे, आपलं लांबोटी मायनस व्हायचं काय करणार आहे? हे एक कारण म्हणून असतं. जसं परमेश्वर एखाद्याच्या मृत्यूला कुणाचं कारण करून मृत्यू करतो असं म्हणतात, तशा प्रकारे ही आपण वेगवेगळे तर्क केले आहेत. पण याच्यातून तुम्ही कुठलेही असं नाउमेद होऊ नका. कुणीही ह्या मी पराजित झालो, आम्ही पराजित झालो.